धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत पोलीस कर्मचाऱ्यांचा आत्महत्येचा प्रयत्न. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडणूक कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला. यात उमेश सूर्यवंशी नावाचे पोलीस कर्मचारी जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी भाऊसाहेब हिरे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांनी गोळी का झाडली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच आझाद नगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. उल्लेखनीय आहे की या कर्मचाऱ्याला यापूर्वी 2008 मध्ये दारू पिऊन ड्युटीवर असल्यामुळे SRPF group 6 मधून निलंबित करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.